देशाला काय देतो त्याचा विचार करा, ही नाना धर्माधिकारी यांची शिकवण प्रत्येकानं आचरणात आणली तर आपण हा देश एकसंध करू शकतो, असं मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी म्हटलं आहे. ज्येष्ठ निरूपणकार नारायण विष्णू तथा नानासाहेब धर्माधिकारी यांच्या ऐंशीव्या वाढदिवसाचं औचित्य साधून महाडच्या हिरवळ प्रतिष्ठानातर्फे त्यांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. आज सर्वत्र दहशतवाद बोकाळला आहे. अशा परिस्थितीत आपण स्वदेश, स्वधर्म आणि स्वदेह या त्रिसूत्रीची कास धरणं आणि अखंड सावध राहणं आवश्यक आहे, असं सत्काराला उत्तर देताना नाना धर्माधिकारी म्हणाले. या कार्यक्रमामध्ये चित्रपटसृष्टीतले आघाडीचे कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांचा कोकण भूषण, तर देशाचं सीमेवर रक्षण करताना शहीद झालेले पोलादपूर तालुक्यातील चिखली या गावचे सैनिक तानाजी बांदल यांच्या कुटुंबियांचा मातृवीर पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. देशभरातून मोठ्या प्रमाणात समर्थ भक्त या कार्यक्रमाला उपस्थित होते. विधानसभेचे अध्यक्ष अरुण गुजराथी, उद्योगमंत्री पतंगराव कदम, नगरविकास राज्यमंत्री सुनील तटकरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.